नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
श्री नंदिकेश्वर यात्रेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान, अर्जुनवाडी, गोमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. बुधवार दिनांक 26/2/2025 रोजी दुपारी 3 वाजता. आयोजक समस्त ग्रामस्थ अर्जुनवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. ठिकाण नंदिकेश्वर कुस्ती आखाडा, अर्जुनवाडी. विशेष सत्कार समारंभ सचिन खिलारी, करगणी.
यात्रेची परंपरा ही 1976 साली माझे काका रामभाऊ सावळा अर्जुन हे मुंबईला मिल कामगार होते. त्यांनी माझ्या वडिलाशी विचारविनिमय करून इथे एक आमच्या ह्या रानात छोटंसं एक जागृत महादेवाची पिंड होती. त्या पिंडीचं तिथं छोटंसं मंदिर बांधायचा विचार घेतल्यानंतर माझे वडील भिवानाना अर्जुन यांच्याशी चर्चा करून तिथं त्यांनी छोटंसं मंदिर बांधण्याचं कार्य हाती घेतलं. त्यावेळेला मी इयत्ता आठवीत शिकत होतो. त्यावेळेला रामभाऊ सावळा अर्जुन यांनी त्या मंदिराचा संपूर्ण खर्च उचलला. परंतु आमच्या गावचे एक उद्योगपती होते गोपीनाथ वाघमोडे म्हणून, त्यांनी 500 रुपये देणगी दिली. 500 रुपये देणगी दिल्यानंतर मी आठवीला शाळेला असताना ह्या मंदिराचा हिशोब, बांधकाम सगळं बघत होतो शाळेला जाऊन येऊन. त्यानंतर आमचे काका रामभाऊ सावळा अर्जुन यांनी मंदिर पूर्ण झाल्यानंतर आमच्या गावचे मिल कामगार, म्हणजे मिलमध्ये ते क्लेरिकलचा जॉब करत होते जयवंत मास्तर म्हणून, त्यांचं पण आडनाव अर्जुनच आहे, यांच्याशी चर्चा करून या मंदिराचा जीर्णोद्धार करून यात्रा भरवण्याचा विषय घेतल्यानंतर रामभाऊ अर्जुन यांनी जयवंत मास्तर, निवृत्ती अर्जुन, आप्पा मुकदम, पांडुरंग अर्जुन, यशवंत माने, पांडुरंग माने, तातोबा माने, मारुती अर्जुन, परत अजून बरेच लोक होते. त्यावेळेला मुंबईला 80 लोक होते. जयवंत मास्तर आणि रामभाऊ यांनी गावच्या लोकांचा पण विचार घेऊन यात्रा कशी भरवायची, काय करायची याचे अरेंजमेंट करून 1976ला हा मंदिराचा विजय एकादशी महिला मंडळाने पाणी घालण्याचा कार्यक्रम करून संध्याकाळी छबिना काढून पोळ्याचा निवड म्हणजे गोडवा निवद करून यात्रेला सुरुवात केली. रात्री तमाशाचा कार्यक्रम असायचा, तो येण्याप्रमाणे अजूनपर्यंत चालूच आहे. दुसऱ्या दिवशी कुस्त्या असायच्या.
त्यानंतर 2003च्या कालावधीमध्ये ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरलं. परत छोट्या मंदिराचं मोठं मंदिर.
किती साली?
2003ला. 2003ला मंदिराचा जीर्णोद्धार करायचं म्हटल्यानंतर पैशाचा प्रश्न आला. मग त्यावेळेला आमच्या गावचे सुदाम शेठ अर्जुन, परत त्यावेळेला मुंबईला लोक कमी होते, दुकानला मुलं जास्त होती. विजय शेठ सरगर, परत अजून बरेच दुकानदारांनी, आता सगळ्यांची नावं मला काय घेत मी घ्यायला आठवत पण नाही, पण ह्या दोघांनी परत जयवंतांना, परत रामभाऊ अर्जुन, विठ्ठल हवालदार, निवृत्ती अर्जुन, आपा मुकदम, पांडुरंग अर्जुन यांनी पुढाकार, दादासाहेब अर्जुन, स्वतः मी होतो. मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवल्यानंतर पहिलं मंदिर होतं ते हे करून मोठं मंदिर बांधायचा निर्णय घेतल्यानंतर सर्वांनी मिळून मुंबईवाल्या मुलांनी, दुकानदारांनी, त्यात शक्यतो करून सुदाम शेठ अर्जुन, विजय सरगर यांनी देवासाठी बांधकामाला चांगली मदत केली. त्यानंतर मग हे मंदिर तयार झालं. फक्त एवढंच सांगायचं आहे की 2002ला त्या कुस्त्या बंद झाल्या झाल्यामुळे त्या कुस्त्याचा कार्यक्रम ह्यावर्षी चालू केलेला आहे. आमचं हे मंदिर ह्यासाठी प्रसिद्ध आहे. पंचकृषीतील किंवा गावातील कुठल्याही मुलीला किंवा आजूबाजूच्या कुठल्याही मुलीला जर लग्न होऊन 5-6 वर्ष, 10 वर्ष जर मुलबाळ होत नसेल, त्या माऊलीने जर इथे येऊन मंदिरात नारळ ओटीत घेतला तर तिचा पाळणा हलतो. ही आमच्या मंदिराची मेन प्रसिद्धी आहे. आणि आमच्या गावात एक असं आहे की ही यात्रा एकदम सगळ्यांच्या विचाराने, गुण्या गोविंदाने, कोणाशी कुठलं भांडण तंटण न करता या यात्रेचा कार्यक्रम 3 दिवस पार पाडतात. सगळ्या गावातली मुलं, कोण हैदराबादला दुकानला आहे, कोण कुठे, पुऱ्या भारतात दुकानदार आहे, सगळेजण इतकी मदत करतात की ह्या मंदिरासाठी कुठलाही कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर सर्वजण मदत करतात, एवढं मला माहिती आहे.
यात्रा स्वरूप काय आहे? कशा पद्धतीने यात्रा आता भरणार?
यात्रेचं स्वरूप म्हणजे विजय एकादशी दिवशी सकाळी महिलांचा पाणी घालण्याचा, आमच्या गावातल्या चौकातून पाणी सर्व महिलांनी प्रत्येकाच्या घरची कळशी स्वच्छ पाण्याने भरून आणून वाजत गाजत गावातून आणायची. त्या परत देवाची पूजा करून ती पाणी घालायचा कार्यक्रम असतो. तिथं महाप्रसाद असतो. महाप्रसाद झाल्यानंतर परत संध्याकाळी गोडवा निवद म्हणजे पोळ्याचा निवद असतो, तो पण वाजत गाजत आणून देवाला दाखवला जातो. रात्री तमाशाचा कार्यक्रम असतो. दुसऱ्या दिवशी पण दुपारी तमाशाचा कार्यक्रम असतो, महाप्रसाद असतो. परत दुपारी 3 वाजता पालखी सोहळा असतो मंदिराचा. त्या पालखी सोहळ्याला पण आजूबाजूचे भाविक, गावातील सर्व मंडळ, हे सर्व एका विचाराने पालखीचा कार्यक्रम पार पाडतात आणि तिसऱ्या दिवशी महाशिवरात्रीला जंगी कुस्त्याचा कार्यक्रम.
ते किती वर्षाची परंपरा आहे चालू आता? आता सध्या चालू किती वर्षाची परंपरा आहे?
ह्या आता ही जी यात्रेची परंपरा ही 50वा वर्ष पूर्ण होतं. 50 वर्ष पूर्ण होतात. 2002 नंतर कुस्त्या बंद पडल्या होत्या इथं आमच्या गावाला डॅम आल्यामुळं, म्हणजे तलाव आल्यामुळं. परंतु त्या कुस्त्या आता परत सगळ्यांनी पुढाकार, गावकऱ्यांनी, दुकानदारांनी, सगळ्यांनीच प्रयत्न करून सर्वांनी म्हणजे अर्जुनवाडी पंचकृषीमध्ये राहणाऱ्या सर्व मुलांनी, दुकानदारांनी आणि गावकऱ्यांनी मिळून सहकार्य करून परत आमचा जंगी कुस्त्याचा फड चालू केला. त्याबद्दल मला पण आनंद वाटतो.
ते गावच्या यात्रेची परंपरा दोन शब्दात सांगा.
या अर्जुनवाडी नंदिकेश्वर उत्सवाचा आम्ही 50वा अमृत वर्ष साजरे करतोय. हे उत्सव आहे नंदिकेश्वर उत्सव, हा माझे वडील कैलासवासी रामभाऊ सावळा अर्जुन यांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी स्वयंभू स्वयंभू अशी पिंड आणि नंदी होता. त्या नंदीवर येऊन मुलं वगैरे खेळायचे. हे माझ्या वडिलांना कुठंतरी खटकलं. हे जे स्वयंभू नंदी आहे या माझे चुलते कैलासवासी भिवा नाना अर्जुन आणि तुकाराम कृष्ण अर्जुन अशी आमची ही सामूहिक जमीन असताना त्यांच्याशी विचारविनिमय करून की इथं जर मंदिर बांधलं तर ह्या स्वयंभू नंदीचं आणि पिंडीचं आपल्या समोर डोळ्यासमोर कोणीही त्याचा ज्या प्रकारे कोणी बसून किंवा त्याचा गैरवापर करत होते ते त्रासदायक होतं. त्यांच्या विचारविनिमयातून या मंदिराचं बांधकाम करण्याचं माझ्या वडिलांनी ठरवलं आणि बाकीच्या गावकऱ्यांनी त्याला संमती दिली. संमती दिल्यानंतर पहिला जो उत्सव साजरी झाला त्या उत्सवानंतर पहिला उत्सव ही जी स्थापना आहे ते माझ्या वडिलांचे गुरु श्री गोविंद महाराज वज्रेश्वरी वसई जिल्हा ठाणे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. आणि हे खरोखर जागृत मंदिर आहे, कारण का माझ्या वडिलांनी मला माहिती दिलेली आहे, त्यावेळी माझा जन्मही नव्हता. गोविंद महाराजांनी कुठल्याही अग्निशिवाय इथे यज्ञ पेटवलेला आहे, त्यामुळे हे जागृत मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी हा जो उत्सव आहे तसाच पुढे चालावा या विचारधारेतून चालून सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन त्यावेळी आमच्या अर्जुनवाडी गावातील जास्तीत जास्त लोक मुंबईला मिल कामगार होते. त्याच्यामध्ये जयवंत अर्जुन असतील, कैलासवासी निवृत्ती कृष्णा अर्जुन असतील, यशवंत माने असतील, तातोबा माने असतील, पांडुरंग माने असतील, आबासो खरात असतील, यांच्या सर्वांशी चर्चा करून हा उत्सव पुढे नेण्याचं ठरवल्यानंतर आणि आमचे कैलासवासी मुंबई पोलीस होते रिटायर विठ्ठल भिवा अर्जुन, या त्यावेळीची ते तरुण मंडळी होती, यांनी त्या विचाराला साथ देऊन पुढे उत्सव चालू नेला, चालू केला आणि तो उत्सव आजपर्यंत आम्ही कोणताही खंड न पडता 50 वर्ष सतत चालू करत आहे. त्याच्यानंतर 2003मध्ये त्यावेळीचे जे तरुण मंडळ होतं त्याच्यामध्ये दादासाहेब जगन्नाथ अर्जुन असतील, पुंडलिक भिवा अर्जुन असतील, विजय विठ्ठल सरगर असतील आणि आमचे कैलासवासी सुदाम तुकाराम अर्जुन असतील, बापूराव अर्जुन, राजू अर्जुन, मी स्वतः, अजून अशी बरीच नावं आहेत. अशा लोकांनी मिळून 2003ला जे छोटं मंदिर होतं याचा जीर्णोद्धार केला सर्व गावकऱ्यांनी मिळून. म्हणजे त्याच्यासाठी मला वाटतं की कैलासवासी पांडुरंग महादेव माने, विठ्ठल भिवा अर्जुन आणि निवृत्ती कृष्ण अर्जुन यांनी खरोखर खूप मेहनत घेतलेली आणि बाहेर फिरून त्यांनी वर्गणी देणगी गोळा केलेली. आणि आमचे जे गावकरी होते त्यावेळी जे तरुण मंडळी आहेत त्यापैकी आता थोडे कैलासवासी आहेत, आता माझ्यासोबत आहेत, तर त्यांनी मिळून ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला परत. त्याच्यानंतर 2014मध्ये माननीय माझे मामा कैलासवासी पांडुरंग महादेव माने यांच्या डोक्यात एक कल्पना आली की आपण हा उत्सव साजरी करतोय, परंतु याच्यामध्ये अजून एक वाढ करूया आणि त्यांनी पालखी आपण बनवूया. तर हा विचार आमच्या सगळ्यांना सांगितल्यानंतर पटला आणि आम्ही पालखी चालू केली. पालखी चालू केल्यानंतर आमच्या इथं या मंदिराला आमचे माझे बंधू आहेत गणेश नामदेव अर्जुन यांनी त्यांना मुलगा झाला म्हणून 3.5 किलो चांदी अर्पण केली होती. ती चांदी अशी पुढं वाढत गेली आणि सगळ्यांच्या कल्पनेतनं मीटिंगमध्ये पालखी चांदीची बनवायची ठरवली. त्यावेळी त्या मीटिंगला हजर असणारे तुकाराम सखाराम अर्जुन यांनी सगळ्यांना विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आमच्या किंवा पाहुणे मंडळींनी जी पालखीसाठी चांदी लागत होती ती मला अभिमान वाटतो सांगायला की एका तासामध्ये पूर्ण चांदीला लागणारी पालखी ती जमा केली आणि पालखी बनवण्याची जबाबदारी आमचे सांगलीचे दुकानदार बापूराव तातोबा अर्जुन यांना दिली. ती पालखी आम्ही बनवून घेतलेले. अभिमान वाटतो की आमचं छोटंसं गाव आहे, परंतु या 50 वर्षामध्ये असे बरेच कार्यक्रम राबवलेले आहेत. खाली जेव्हा उत्सव होता त्यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. आता नेहमीप्रमाणे आमचा पहिल्या दिवशी सकाळी 9 वाजता पाणी घालण्याचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम असतात. त्यावेळी आम्ही लहान असताना मुलं नाटक पण बसवायचे, परंतु आता थोडा काय झालेलं आहे, आमचं गाव तळ्यामध्ये गेलेलं आहे आणि तळ्यामध्ये गेल्यामुळं आम्हाला बऱ्याच गोष्टीला खंड पडलेला आणि त्याच्यामध्ये खंड जो पडलेला तो प्रामुख्याने हा होता की आमचा कुस्त्याचा फड बंद झालेला, जो आमच्या जुन्या मंडळींनी चालू केलेला. आत्ता यावर्षी 50 वर्ष असल्यामुळे आमच्या गावातल्या तरुण मंडळींनी याच्यामध्ये भाग घेऊन उत्साहाने भाग घेतलेला आहे आणि मला अभिमानाने सांगावं वाटतो की महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरीला ची बरोबरी होईल असा फड आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ह्या वर्षीच आमचा अमृत महोत्सव वर्ष साजरी करत आहे. तरी सर्व भाविक भक्तांना आटपाडीतील असतील किंवा महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की आमच्या नंदिकेश्वर उत्सवामध्ये सामील व्हा. ह्या मंदिराची एक खासियत आहे. ह्या मंदिरामध्ये जागृत याच्यासाठी आहे की एखाद्या मातेला लग्न झाल्यानंतर जर मूल बाळ होत नसेल 5-10 वर्ष, त्या मातेनी येऊन जर इथं ओटीत नारळ घालून घेतला तर 100% आतापर्यंत मला असं वाटतं की रिझल्ट आहे की पुढच्या वर्षी येताना ती माता आपल्या बाळासोबत येते मूल उधळायला. ही बाब मला सांगायला अभिमानाने वाटते की खरोखर आमच्या
76ला ह्या मंदिराची सुरुवात झाली आणि 50 वर्ष होऊन आज आम्ही सर्व गावकरी अमृत महोत्सव साजरा करत आहे आणि 3 दिवस सतत कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी मंदिरात सगळ्या मुली गावच्या येऊन सगळे सगळे येऊन आम्ही गाजत गाजत खरोखर ताशे ढोल तमाशा हे करून आम्ही त्यांची सर्व गावातून त्याची प्रसाद काढून मंदिर धुवून आज दुपारी महाप्रसाद असतो. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता ठीक ठीक 5 वाजता पुरणपोळीचा निवद सगळ्यांनी गावकऱ्यांनी म्हणून गाजत ढोल ताशेच्या आवारामध्ये येऊन आम्ही गाजत निवद लावतो. त्यानंतर रात्री लगेच ठीक 9 वाजता आज तमाशा असतोय. तमाशा झाल्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी जेवण असतं. जेवणानंतर दुपारी जेवण झाल्यानंतर 3 वाजता गावची पालखी निघणार आहे मंदिराची. खरोखर पालखी सुवर्ण खरोखर ह्या लोकांनी एवढी मस्त पालखी बनवली आणि चांगला उत्सव साजरा सर्व गावकरी पाहुणे त्या सामील असतात. तर ते सामील असल्यामुळे सर्व गावकऱ्यांची पालखी चांगली निघते. नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही महाशिवरात्रीनिमित्त खरोखर ह्या वर्षी आम्हाला पहिल्या कुस्त्या गावकरी ज्या होत्या त्यानंतर काय कुस्त्या घ्यायचं थांबवलं होतं गाव आमचं वरती आल्यामुळं, खाली तलाव झाल्यामुळं आता ह्या वर्षी अमृतोत्सव कुस्त्याचं नियोजन फार चांगलं नियोजन केलं आहे. आज जवळजवळ महाशिवरात्री दिवशी बुधवारी जवळजवळ महाराष्ट्रातलं केसरी सगळे हिंद केसरी सगळ्यांचे तालीम म्हणून हे कुस्त्याचं मैदान जंगी मैदान भरवलं आहे. तरी आणि संध्याकाळी रात्री 9 वाजता पंढरपूरचे महाराज हरिभक्त पारायण पंढरपूर साहेबांचं कीर्तन आहे आणि त्यानंतर देवाची आरती, देवाचं पूजन पाठ होऊन नंतर कार्यक्रम संपतो. असं 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. सगळ्यांनी या कार्यक्रमाला या आवर्जून पाहुणे मंडळी, नातेवाईक वर गोंबळली ग्रामस्थ, आटपाडीतली पंचवीस सांगलीतली सर्व मंडळी सर्व काम कार्यक्रमात येऊन शोभा कार्यक्रम शोभा आमच्या नदीच्या ग्रामस्थ तर्फे आमचं यांचं निवेदन आहे.
कशा पद्धतीने राबवतात?
पार पाडले?
आमचा गावचा उत्सव 1976 साली सुरुवात केली. 1976पासून आज अखेर म्हणजे 50 वर्षे झाली. 50 वर्षाच्या निमित्ताने आम्ही अमृत महोत्सव साजरा करतो आहे. आमच्या पालखीचं विशेष म्हणजे 2 वर्षापूर्वी आमच्या गावच्या ग्रामस्थ असतील, पैपाहुणे असतील, भाविक असतील, यांच्या माध्यमातून एक आम्ही म्हणजे देणगीच्या ह्याच्यातून चांदीची पालखी बनवून त्या चांदीच्या पालखीतून आमच्या गावातून मिरवणूक होती आणि ती मिरवणूक पूर्ण गावाला प्रदर्शना घेऊन मंदिरापर्यंत ते येऊन त्याची सांगता करतो.
कितीचं टायमिंग राहते त्याचं?
साधारणतः पालखी निघायचं टायमिंग 3च्या आसपास पालखीचं टायमिंग असतं. ते संध्याकाळी 6:30-7 वाजेपर्यंत आमचं पालखी चालू असते.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. कृष्णाई स्टील अँड फर्निचर, होलसेल दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम. भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क 9012821195 व 63959664.
Borstej Aditi, original and genuine agro machinery since 1991. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B 187, Shri Samarth सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, 422209, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क 7351010188, 98607 51222, 83808 51200.